संदीपदादा पाटील यांचा डबल हिंद केसरी कोल्हापूर हरण्या उजवीचा आणि डावीचा संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. गाडी आज गटाला सुटणार आहे. आणि मागं हरण्या प्रेमी अर्जुनवाडात मैदानाला हरण्या आणि डेंजर सुंदर्या पळणार. बाळूदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमी हिंदचा मानकरी, थाडागाडीचा मानकरी हेलिकॉप्टर बैज्या आणि पैराला बैल पळणारा शिवाजी मेटकरी यांचा सांगोला राजा बुलेटचा मानकरी. गाडीवान संतू काका किंवा रावदादा असणार. हर्षद भैया कोगनाळे म्हैसाळ यांचे घरची जोडणा बुजार चिमण्या आणि बाशिंग बवरा. गाडी जनरल गटात सुटणार आहे आणि गाडीवान असणार आहे शानूर भैया. विजयदादा लेंडवे सराडी यांचा सराटी चिमण्या उजवीचा आणि डावीचा प्रकाश पाटील दानवाड यांचं दानवाड काळ. गाडी अगटाला सुटणार आहे आणि गाडीवान आहेत नितीन महाराज. भिल्लवडी पाटील डेरी यांचा ब्रेकफेल आणि पैराला बैल पळणारा आहे बुलेट छब्या आणि गाडीवान आहेत बंडाभाऊ गेला.
15-20 मिनिटं.
कोणता गाडी कोणाची?
बंडाज दे हिवरे
बंडाभाऊ युवरे. दोन्ही आहे.
स्वतः.
बैल कुठली कुठली?
हे किंग पाहिजे आणि ती भुजार नाग्या.
किंग बैजा आणि भुजार नाग्या. आज गाडी बैजा दुसरं मैदान हो, परवाचं पहिलं मैदान.
हा दुसरं मैदान मोठं.
कुठल्या मैदान पळलं परवा?
हा ह्याला तामगाव
तामगावला. आणि आज गाडीत कोण आहे ड्रायव्हर?
असं ते जाप्पा.
सतीश अप्पा. आबा पाटील गुंडेवाडी बारशा डावीचा आणि उजवीचा दादा पाटील सिद्धेवाडी. दादा धडस सिद्धेवाडी. गाडी बघायला ना आणि गाडीवर बापू. गाडी कुठली?
बुधगाव.
बुधगावची. आणि पैऱ्याचा घरची जोड ना.
घरची जोड नाही. हां, युवराज तिरपणकर सरकार आणि किंग सरकार.
नाव कसं मालकांचं? बरं. बैलांची नावं?
बैलाचे नाव सरकार आणि किंग सरकार.
किंग सरकार.
मालकाचं नाव युवराज तिरपणकर.
आणि गाडी कुठल्या गटात आहे?
बघ गटाला.
आणि गाडीवान?
राहुल चौगुले बिलवडी.
गाडी कुठली?
बाळू नाईक कलोती, राजीव नाना थोरात दानोळी.
दानोळी. दोन्ही बैलाची नावं?
शो भुजार हरण्या, तो कॅडबरी वशा.
हां, कॅडबरी वशा दानोळीचा नानांचा.
हा, दानोळीचा.
आज गाडी कुठल्या गाडात पळणार?
बघटात.
बघाटाला. आणि गाडी पण 96 रुपये.
96 रुपये.
आणि ते पलीकडलं
तो फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे. कोणाचं ते? कोणाचं? राजू कवटेकर. तुला पहिरं कुठला आहे? खालतीकडचा याय जाऊ ते बघटात पळणार.
काय नाव सांगायचे काय?
गाडी कुठली?
खलाटे.
हां, कलाडी.
खलाटे.
आणि पलीकडलं
सावळी.
सावळीचा. कुठल्या गाडात सुटणार आहे?
बगटात.
आणि नाही दोघांची नावं?
छब्या चिमण्या.
छब्या आणि चिमण्या. आणि गाडी पण कोणाची?
ज्ञानदेव कोते.
कुठली?
ही मतकून की लखन शेठचा हौशा.
लखन शेट त्यांचा हौशा.
हां.
आणि हे पहिला लाल
ह्यो अक्षय फोटो.
अक्षय पोटवाला त्यांचा आहे का हे?
हां हां.
आज कुठल्या गाडात आहे गाडी?
मोठ्या गटात आहे.
जनरलला. आणि गाडी पण
गाडीवान अजून काही नक्की नाही, दोघात कोण येईल ते.
गाडीवर कोणाचं
गाडे
नाव काय याचं?
सध्या सरपंच सध्या
सरपंच छब्या बघायला. आणि हे हो असं काय?
साखरे जयसिंगपूर, संदीप साखरे जयसिंगपूर, हरण्या नाव आहे.
हा हा हरण्या. दादा गाडी कुठली?
ढवळीची दादा.
ढवळी.
ढवळी दोन्ही ढवळीचे.
दोन्ही कुणा कोणाच्या मालकांचे नाव
हे बंडा खेवटे आणि ते ऋषी खेवटे.
आणि बैलाची नावं?
तो सर्जे आणि ह्यो फाकड्या.
आज कुठल्या गाडात आहे?
बघत सुरुवात आहे आज.
आणि गाडीवान? गाडीवान
गाडीवान दत्ता पाटील आरग ढवळी.
पलीकडला कोणाला?
हे अमोल गुंडवाडे.
अमोल गुंडेवाडी.
गुंडवाडे.
गुंडवाडे ढवळी. आणि पलीकडलं मोनू आळते ढवळी.
मोनू आळते.
आणि बैलाची नावं?
सावळे आणि बादशाह.
हे अलीकडला सावळ्या आणि पलीकडला बारशा. बघायला सुटणार गाडी. कुठली?
अर्जुनवाड.
आणि पैऱ्याचं?
शिरोली.
शिरलेचं. दोघा मालकांची नावं?
शीतल आहे का ना? आणि तुमचं नाव काय? सुदर्शन कदम, शिरोली.
बैलांची नावं? बैलांची नावं?
रुपया आणि सुंदर.
सुंदर. आज कुठल्या काढता?
बघाटा सुटणार गाडी.
बघाटाला. आणि गाडीवान?
गाडी वन अजून काय नाही.
कुठली दादा?
गाडी पाचगावची.
पाचगावची. आणि पैऱ्याचं?
पैरा लोकरेड मामा.
लोकरेडे मामा. बरं, दोन्ही बैलांची नावं?
बैजान चिमण्या.
बैजाने चिमण्या.
चिमण्या.
लोकरेडे मामांच्या बैलाचं नाव काय?
पाडळी बैजा.
पाडळी पाहिजे. आणि त्यो?
तो सस्ते पाचगाव चिमण्या.
आज कुठल्या गाठात पळणार?
बगटात पडणार.
आणि गाडीवान?
गाडीवान देवा केंगार.
गाडी कुठली?
ती बेडग आरग.
आरेग आणि बेडग.
ही अण्णा व्यापारी आणि ती श्री पाटील आरग.
श्री पाटील. कुठल्या गटात आहेत?
बगट.
आणि दोघांची नावं?
त्याचा हरण्या आणि त्याचा बंड्या.
आणि गाडी पण कोणी?
सागर नारोटी.
बाळू नाईक यांचा हरण्या कलोदी. बगटाला सुटणार नाही, बगटाला सुटणार आहे. गाडी कुठली?
बस्तवडे.
बस्तवड्याची. दोन्ही आहे. कोणाचं?
अक्षय बस्तवडे.
अक्षय बस्तवडे. दोन्ही पण स्वतः घरचे होत ना. कुठल्या गाडात आहेत?
बघाटात.
आणि गाडीवान?
सतीश आप्पा.
सतीश आप्पा. आणि बैलाची नावं दोन्ही?
शूटर पाहिजे आणि हौशा.
अण्णा गाडी कुठली आहे?
निमशिरगाव.
निमशिरगाव. दोन्ही आहे?
दोन्ही स्वतः.
कोणाचं?
गुंडू चौगले.
गुंडू चौगुले.
हा.
आणि बैलाची नावं दोन्ही?
बैजा आणि छब्या.
आज कुठल्या गाडात आहे?
बघट सोडायचे.
बघा. गाडीवान?
गाडीवर स्वतः.
मालक स्वतः.